Good morning, welcome back to my new vlog. So सकाळी सकाळी उठली आहे, फक्त म्हणजे फक्त उठली आहे आणि आंघोळ वगैरे असं काही नाही आहे आणि ब्रश वगैरे फक्त केलं आहे. वाजलेत सव्वा सात. आज मी ठरवलं होतं अजिबात मला उठायचं नाही आहे. ते मी नेहमीच ठरवते आणि नेहमी तुम्हाला सांगत असते, मला उठायचं नाही लवकर. मी रात्रीच सुशांतला त्यांना सांगून ठेवतो, उद्या उद्याचा दिवस मी पूर्ण रिलॅक्स करणार आहे आणि अजिबात लवकर उठणार नाही, जेवणाचं जास्त टेन्शन नाही घेणार आहे, कामाचं जास्त टेन्शन नाही घेणार आहे, असं मी सांगितलं होतं. पण मला काय राहवलं नाही आणि सव्वा स पावणे सातला काहीतरी जाग आली मला. मग मी ठरवलं चला आज आहे ना आपण राऊंड मारायला जाऊया थोडंसं, कारण की म्हणजे मला नाहीच पॉसिबल होत, कारण की जेव्हा म्हणजे हे दोघं आज घरी आहेत, सुशांत उर्वी, आम्हाला आज तिघांनाही सुट्टी आहे. सो मग असं कधी होत नाही ज्या शक्यतो. आणि सुट्टी जरी नसली तरी मग सुट्टी असली तरी कधी कधी मग उर्वीमुळे वगैरे बाहेर पडता येत नाही एवढं सकाळी. जाऊया, मस्त हेडफोन लावते आणि छान गाणे ऐकत ऐकत थोडंसं वॉक करते. स्टे चला, उर्वी सुशांत ते झोपलेले, त्यांना माहीतसुद्धा नाही चालले म्हणून. चावी घेऊन जाते, परत येताना पण झोपलेलेच असतील. सुंदर वाटतंय. सो लोक काय करतात, इथे सगळ्या गाड्या लावतात आणि हा पुढे रोड आहे ना तिकडे राऊंड मारतात. हा रोड आहे ना एकदम शांत आहे आणि पुढे बंद आहे, त्यामुळे या रोडवर जास्त हे नसतं. आणि इकडे बाजूला ना नदी आहे, त्यामुळे एकदम थंड थंड लागतंय. फायनली घरी आली आहे, बरंच चालून आले, बरं पाऊण तास राऊंड मारून आली, पंचेचाळीस मिनिट, आणि थकल्यासारखं झालं. सो आता मस्त आंघोळ वगैरे करून आली आहे आणि अशा गोड शेवया बनवल्या आहेत मस्त. चला मस्त आता नाश्ता करून घेतो पटपट. सुशांत चल मॅडम. सो सगळं कामं वगैरे आवरलेत, नाश्ता केला फक्त शेवयाचा आणि बाकी कपडे वगैरे लादी भांडे सगळं, भांडे म्हणजे जे नाश्त्याचे वगैरे होते ते सगळं आवरून झालं आणि आता आम्ही निघतोय. कुठे चाललो आहे तुम्हाला पुढे कळेलच. So you people stay tune. तयार होते. हॅलो, चला जायचं ना, चला चला आता मी निघालोय.
हा.
इकडे उर्वी रेडी आहे. गिरत आपला सुशांत गेलेत खाली गाडी पुसायला. साडे अकरा पावणे बारा वाजलेत. श्रेयसला फोन केला होता, त्याला बोललं मी येतोय का, सो तो पण बोलला ठीक आहे येतो. ऐक ग, तो पण बोलला येतोय म्हणून. सो मग त्याच्या आंघोळ वगैरे बाकी होती, सो त्याला बोलले पटपट आवर. आता नाही
तर फक्त पाव आणि ते वडा.
निघालोय. वडापाव घेतलाय पार्सल आणि इकडे उर्वी, इकडे वडापाव. आता खाऊया तिथे गाडी थांबून मस्त गरमागरम. सो सकाळी मी या रोडने गेली होती चालत, उर्वी वॉकिंग करत. वडापाव खातो आता आम्ही, मस्त आहे टेस्ट.
पप्पा बघताय.
का श्रेयस वडापाव खातो आता आम्ही सगळे. माझा झालाय खाऊन.
तोच का स्पेशल वडापाव?
हा खाऊन बघ कसा आहे.
तर त्याचा नाही लावला वाटतं.
लावलाय त्याला मी मीडियम सांगितलं, जास्त तिखट नाही सांगितलं मी. कसं आहे? मस्त आहे, छान आहे. आता समृद्धी आलाय, पण आम्ही समृद्धीला नाही जाणार आहे. कुठे चाललोय?
कारण गावाला नाही जायचंय.
गावाला नाही चाललोय आम्ही. कुठे चाललोय ते तुम्हाला पुढे व्लॉग कंटिन्यू करावं लागेल.
गावाला जायचं असेल.
आपण लवकर पोहोचलो ना.
अजून टाइम आहे मॅम.
ट्राफिक आता खाली केले बाई, पोलीस आले रे बघ, गाय सगळे मोक
सगळे गावाले पण आता चुकलेलो होतो.
भिवंडीवाले.
आता हा दुसरा रस्ता आहे.
ट्रकवाला चुकला का?
कुठे गेली? झोपली बघ अशी, कंटाळली ती आता, झोपून घेतलं तिने. आम्हाला अजून अर्धा तास तरी लागेल पोहोचायला. इथे पार्किंगचे पैसे असतात वीस रुपये.
विचार एवढा रस्ता बिस्ता बनवला ना.
आणि उठली आता, झोपली होती एवढं.
फायनली आम्ही आलो आहेत छत्रपती शिवाजी महाराज मंदिर आहे भिवंडीमध्ये.
हम्म.
भिवंडी नाही, भिवंडीच्या खूप पुढं.
सो हे हा म्हणजे भिवंडी तालुक्यात येत आहे, पण ऍक्च्युअल भिवंडीमध्ये नाही आहे हे, भिवंडी तालुका आहे.
पाणी बॉटल घेऊ आपण, संपलंय.
पण खूप सुंदर आहे, खूप मोठं मंदिर आहे आणि खूप सुंदर आहे. ऊन ऊन खूप जास्त आहे आता जरा. आम्ही दुपारच्या वेळेस आलोय. हे बघा दिसतंय तुम्हाला?
काका लॉक करा.
ठीक आहे. सो चला एक सावलीत उभं राहूया आपण जरा. इकडे सावलीच नाही, पुढे जावं लागेल. इकडे उर्वीची मस्त एक झोप झाली. इकडे श्रेयस. छान मंदिर आहे. खायचे पदार्थ वगैरे आहेत, सगळं भेटतंय. पार्किंग आहे ही.
फक्त एक रस्ता खूप खतरनाक आहे, खराब जास्त आहे.
रस्ता खूपच खतरनाक होता, थोडासा खराब आणि धूळ वगैरे.
ही इथे यायच्या आधी एक दोन किलोमीटर आधी रस्ता चांगला होता.
हा बाळा, खूप जास्त धूळ वगैरे होती. तर ठीक आहे. वाटतं
यांची वेशभूषा आहे ती महाराष्ट्राला परंपरेला शोभेल अशी. म्हणजे आतापर्यंत काही
शाळेचे लोक आलेत वाटतं.
हा, सहल आहे ना महाराजांची सहल निघाली.
सात महिने झाले, पण सात महिन्यामध्ये पहिली शाळा असेल पूर्ण महाराष्ट्राची वेशभूषा करून विद्यार्थी कालातले पोशाख करून
मग गुरुजी.
आत्रीचं भारी दिसायला.
विद्यार्थी इकडे आले, त्यांच्या गोष्टीचा
हा
हम्म
आपला खूप अभिमान. तुम्ही आता परिसर पाहता, इकडे आपण गुरुकुल, शस्त्र प्रशिक्षण केंद्र, हॉस्पिटल.
बघितलं. तो हा शंभू महादेव.
गाव जास्त येतं, हवा भारी येते इथे.
गार आहे ना खाली लादी. खूप सुंदर आहे.
सो आता आम्ही पूर्ण हिस्ट्री पण दिली त्यांनी, ती बघूया चला.
गार्डन पण मस्त केलंय, तो तोच पण आहे.
हम्म मेंटेन ठेवलंय छान. इथे तोफा पण ठेवल्यात.
ही सोन्याचा फास उरार जगदेवाने पुण्यनगरी गाढवाचा नांगर उजाड बनवली ती.
अफजल खानाचा वध झालाय बघ इथे.
अफजल खानाचा बा आणि म्हणजे काय हे काय सोळाशे बहात्तर मध्ये द्वीपारत एक किल्ला बांधला.
कल्याण दुर्गाडी किल्ल्याच्या आश्रयाने शिवाजी महाराज.
सात वाहनापासून निर्माण झालेल्या कल्याणमधील दुर्गा.
हिचं तर काय वेगळंच आहे.
सब्जी कोणसाची
हे शाहिस्ते खानाची बोटं कापली बघ उर्वी तलवारीने. ते बघ, ते दिसतंय का बोट?
हे बघ, हे बोट कापलं मी.
पण त्याला घेऊन यायला पाहिजे.
कोण बोलला?
त्यांनी शाळेत कसं इतिहास बितिहास नाही शाळेत बघायला भारी वाटतं.
हा, मग आता कसं करायचं? मग आता पैसे मग कसं करायचं? मग आता तर करायचं. तुम्हाला त्याला पण फोन केला. तुम्ही बोललात ठरवून सांगतो म्हणून बोलला.
वाव,
थोडा स्लो मध्ये काढ ना.
असे छान छान शिवाजी महाराज आले. स्कूलची पिकनिक आली त्यांची. इकडून जायचंय का?
तुला कळत नाही. ये थांब रे,
ऐसा.
ते सुंदरच एवढं दिसतंय, काय काय कॅप्चर करावं असं झालंय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. तर आता झालंय आमचं सगळं राऊंड मारून आणि खरंच खूप खूप छान आहे. काय झालं? अबे इथे व्हिडिओ किती छान येतो.
अरे सगळीकडेच चांगलं येतात.
उर्वी, श्रेयस,
उर्वी, हा चल पाणी पिऊ.
तिला ताण लागली. मावळे थकले आमचे, छोटे छोटे मावळे थकलेत. स्वतः इथं थांबलोय आम्ही ज्यूस प्यायला. लिंबू सरबत घेतलाय, लिंबू सरबत घेतला आम्ही आता सगळ्यांनी. किती सुंदर दिसतंय यार, मनच भरत नाही. हे दोघं बॉटल घेऊन आलेत आता. चला मस्त ज्यूस वगैरे पिलं, आता जेवण. ते काय आलं सिद्धू प्युअर व्हेजला. इकडे गर्दी बघू शकता तुम्ही, किती गर्दी.
माझे
स्वतः आम्ही आलोय, चार वाजत आले, जेवणाचा टाइम गेलाय तसा. सो आता आम्ही जेवण केलं आहे आणि आता आम्ही निघालोय घरी जायला. पाच वाजले. चला आता घरी जाऊन बाकीचे कामं करायचे, डीमार्टचं वगैरे.
Bye bye.
Bye bye.
Bye बाय
घेतलं का सगळं?
त्यांनी काय आणलंच नव्हतं.
दादा.
चल
तू जातो
मग एकटा जातो.
मोबाईल दिला का माझा?
हा
कशी दिसते माझे कान उडताय.
सो आम्ही ना आलो संध्याकाळी साडेपाच सहा पा साडेपाच काहीतरी वाजले होते. त्याच्यानंतर काही शूट नाही केलं मी. अक्षरशः येऊन थोडं पडलो, डोकं दुखायला लागले माझं तर. सो पडले वगैरे आणि आता उठलो, कॉफी घेतली आहे. साडेसात वाजले. जेवणाची तर काही इच्छा नाही आहे, जेवण वगैरे काही आज नाही असणार आहे, कारण की पाच वाजता आमचे जेवण झाले, त्यामुळे काही जेवणार नाही आहे.
कॉफी दूध पिली तो कॉफी दूध पिली कॉफी.
माझं डोकं अजूनही दुखतंय. आता थोडंसं खाली जाऊन भाजी वगैरे घेऊन यायची बघू, आणि दूध वगैरे भाजी वगैरे उद्यासाठी काय लागेल ते घेऊन येऊया. आणि मग आल्यावर झोपणार आहेत.
तो वो देखो भाई, एक साल एक साल दो महीने तक वो ऐसे ही रहते हैं, उनमें इतना सारा फर आप लोगों को देखने मिलेगा।
आणि येस, जे मंदिर होतं ते खरंच खूप छान मंदिर आहे. सो नक्कीच तुम्हाला पॉसिबल असेल तर व्हिजिट करा, आपल्या मुलांना घेऊन जा सोबत, त्यांना दाखवा आपली हिस्ट्री, शिवाजी महाराजांची हिस्ट्री वगैरे सगळं काही तिथे छान दाखवलं आहे.
फिर वो धीरे धीरे झड़ झड़ के झड़ झड़ के ऐसे हो जाते हैं। तो भाई दुनिया का कोई भी आदमी कोई भी कुछ भी नहीं बोल सकता कि ये पेंगुइन के बच्चे होते हैं। ब्राउन ब्राउन से एकदम हैवी हैवी से होते हैं।
सो नक्कीच घेऊन जा आपल्या मुलांना सोबत. हां, नाही नाही, चल. शेपू कशी आहे आणि मेथी पन्नास रुपये. सो आता आम्ही आलो घरी आणि वाजलेत नऊ, त्यामुळे आमच्याकडे आज बराच वेळ आहे. सो आम्ही बघणार आहे स्ट्रेंजर थिंग, जो की नवीन पार्ट आलेला आहे.
एक आईस्क्रीम मागवले, तीन आईस्क्रीम मागवले.
आईस्क्रीम मागवले, मस्त आईस्क्रीम खाता खाता. आणि आज आम्ही इथे आम्ही आज अंथरूण केलंय इथून मूवी बघायला, म्हणजे मूवी नाही सॉरी, तो स्ट्रेंजर थिंगचे आम्ही सगळे पार्ट बघितलेत.
असं असं झोपतो.
आता हा एक नवीन पार्ट आलाय, तो बघायचा आहे, बघूया कसा आहे. म्हणजे छान आहे वेब सिरीज, इंटरेस्टिंग आहे थोडीशी.
आईस्क्रीम मला लेट लागते ना.
सो हे आमचं आलेलं आहे आईस्क्रीम आता. सो चला आता आम्ही मस्त आईस्क्रीम एन्जॉय करणार आहोत.
मी तिन्ही मी तिन्ही टेस्ट करणार.
हो का? हे घे.
मी पहिले चॉक
हा मँगो आहे, हा चोको चोको चॉकलेट आहे ना, आणि हा ब्लॅक ग्रेप्स.
मम्मा.
वापस वाह, कितने दिन हुए ऐसे। Thanks. इस तरह मुंह मत लटकाओ बच्चे, तुम्हारा।